नमस्कार सर्वांना. बघा, आपल्या सगळ्यांना वाटत असतं की आपल्याकडे खूप पैसे असावेत, आपण खूप श्रीमंत असावं. पण श्रीमंत म्हणजे केवळ संपत्ती नव्हे, तर आर्थिक स्थैर्य, मानसिक समाधान आणि चांगल्या जीवनशैलीचा समावेश म्हणजे श्रीमंती. श्रीमंतीकडे जाण्याचे काही महत्त्वाचे मार्ग आहेत, तेच आज आपण बघणार आहोत. त्याच्यातला श्रीमंतीचा पाया म्हणजे शिक्षण. शिक्षण आणि कौशल्य विकास. दर्जेदार शिक्षण घ्या आणि सतत नवीन कौशल्य क म्हणजेच कला आत्मसात करा. तुमच्या आवडीच्या क्षेत्रात तज्ज्ञ बना, ज्यामुळे तुम्हाला चांगल्या नोकऱ्या किंवा व्यवसायाच्या संधी मिळू शकतील. आणि ह्याला ऑप्शन नाही आहे, कारण श्रीमंती त्याचा पाया शिक्षण, स्वतःची कला आहे. दुसरं आहे आर्थिक नियोजन. उत्पन्नापेक्षा कमी खर्च करण्याची सवय लावा. बचत करा आणि योग्य गुंतवणूक करा, जसे की म्युच्युअल फंड, शेअर बाजार किंवा प्रॉपर्टी. आर्थिक सल्लागारांची मदत घ्या. जर तुम्हाला गरज वाटत असेल तर इन्व्हेस्टमेंट करायच्या अगोदर तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता. तिसरं आहे व्यवसाय सुरू करा. स्वतःचा व्यवसाय उभारणे श्रीमंतीकडे जाण्याचा एक उत्तम मार्ग आहे. मार्केटमध्ये असलेल्या गरजांची ओळख करा आणि त्या गरजांसाठी सेवा किंवा उत्पादने प्रदान करा. लहान सुरुवात करा, पण मोठ्या स्वप्नांसाठी प्रयत्न करा. सध्या काय गरजेचं आहे? आत्ता बघा, नवीन व्हायरस आलेला आहे, तर सगळीकडे आता मास्क पाहिजेत. मग पाहिजेत तर ते घेतातच ना लोक. असं मार्केटमध्ये काय आहे, काय गरजेचं आहे ते बघा. चौथं आहे नेटवर्क आणि संपर्क. योग्य लोकांशी संपर्क ठेवा आणि व्यवसाय किंवा करिअरच्या संधी शोधा. तुमची ओळख निर्माण करा, कारण चांगली माणसं आणि चांगले संबंध तुमचे यशाची शिडी होऊ शकतात. म्हणून नेहमी पॉझिटिव्ह लोकांबरोबरच तुम्ही राहायचे, तरच तुमची प्रगती होईल. पाचवं आहे नियमितता आणि कष्ट. सातत्याने मेहनत करा आणि तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवा. शॉर्टकटच्या मागे न लागता कठोर परिश्रमाने यश मिळवा आणि कष्ट केले ना तर फळ नक्कीच मिळतं. सहावा आहे धैर्य आणि सकारात्मकता. अपयश आले तरी धैर्य सोडू नका, कारण अपयश ही यशाच्या दिशेने चालणारी पायरी आहे. नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि निराशेवर मात करा. अपयश कधी येतं? जेव्हा आपण प्रयत्न करतो आणि प्रयत्न वारंवार केले तर यश नक्कीच मिळतं. सातवं आहे नवीन संधींना ओळखा. बदलत्या परिस्थितीतून मिळणाऱ्या संधी ओळखा आणि त्या स्वीकारा. तंत्रज्ञान आणि डिजिटल प्लॅटफॉर्मचा उपयोग करून उत्पादनाचा मार्ग तुम्ही वाढवा.
त्याने तुम्ही तुमच्या उत्पन्नामध्ये भर घालू शकता. आठवा आहे संपत्ती व्यवस्थापन. कमावलेल्या पैशाचा योग्य प्रकारे उपयोग करा. नुसते कमावणे पुरेसे नाही, त्याचे व्यवस्थापनही महत्त्वाचे आहे. विविध शासकीय, प्रायव्हेट अशा स्कीम आहेत किंवा गुंतवण्यासाठी पैसे असे काही पर्याय आहेत ते बघा. नववा आहे आरोग्याची काळजी घ्या. चांगले आरोग्य हे यशस्वी जीवनाचा पाया असते. शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या, कारण निरोगी व्यक्ती अधिक कार्यक्षम असते. तुम्ही राहिलात व्यवस्थित तर तुमची प्रगती होईल, हो ना? दहावा आहे समाजसेवा आणि दान. समाजासाठी काहीतरी करा. दान केल्याने तुम्हाला मानसिक समाधान मिळेल, ज्यामुळे जीवन अधिक समृद्ध होईल. आणि म्हणतात ना, आपण जर दान केलं तर समोरच्या व्यक्तीकडून आपल्याला जे मिळणारे आशीर्वाद आहेत ते नेहमी चांगलेच असतात. त्यांच्यामुळे आपली प्रगती होत असते, कारण त्या समोरच्या व्यक्तीला वाटत असतं की आपल्या ह्या माणसाकडे अजून संपत्ती यावी, अजून त्याची धनलाभ व्हावा त्यांना, तर ते आपल्याला दान करतील, असा आशीर्वाद ते मनोमन देत असतात. त्यामुळे आपल्या संपत्तीमध्ये नक्कीच भर पडत असते. महत्त्वाचं काय, श्रीमंती ही केवळ पैसा मिळवणे म्हणजे असं नाही, तर आनंदी, संतुष्ट आणि समाधानी जीवन जगणे हे सुद्धा श्रीमंतीमध्येच येतं. तर आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे.